तर आमचे प्रतिनिधी अरुण मेहत्रे या संपूर्ण घटनेवर पुण्यामधून लक्ष ठेवून येते. आपण पुन्हा एकदा अरुणकडे जातोय. अरुण, अत्यंत महत्त्वाचा खटल्याचा हा निकाल लागलेला आहे, कसं नेमकं आपण या निकालाकडे पाहायचंय?
या निकालाकडे पाहत असताना आपल्याला हे इतकं म्हणता येईल की साधारणपणे अकरा वर्ष चाललेल्या या खटल्याचा निकाल आज अखेर लागला आणि त्यामध्ये पाच आरोपी ज्यांच्यावरती आरोप निश्चिती झालेली होती त्या आरोपी पाच आरोपींपैकी तीन आरोपींची निर्दोष मुक्तता झाली आहे. एकतर सुरुवातीला या एकूणच प्रकरणाचा तपास पुणे पोलिसांकडे होता, त्यानंतर तपास एटीएसकडे गेला, त्यानंतर तो तपास सीबीआयकडे गेला आणि सीबीआयकडे तपास गेल्यानंतर मग हा खटला न्यायालयामध्ये उभा राहिला, त्याची सुनावणी झाली, युक्तिवाद झाला, उलट तपासणी झाली, साक्षी तपासल्या गेल्या आणि या सगळ्याचा आज अखेर पुणे कोर्टाचा पातळीवर म्हणा किंवा विशेष न्यायालयाच्या पातळीवरती निकाल लागलेला आहे. पाच पैकी तीन आरोपी निर्दोष मुक्त होणे म्हणजे खरं तर हा असा जो खटला असतो, असा जो गुन्हा असतो त्याच्यात निश्चितपणे आधीपासून सांगण्यात येत होतं. अंधश्रद्धा निर्मूलन समिती किंवा दाभोलकर कुटुंबियाचे म्हणणं म्हणणं असं होतं की यामध्ये अनेक लोकांचा सहभाग असू शकतो, कोणीतरी एक मोठी शक्ती या सगळ्या लोकांच्या मागे असू शकते, त्यामुळे त्यांच्यापर्यंत पोहोचणं आवश्यक आहे. मात्र इथे आपण पाहिलं की पाच आरोपी सुरुवातीपासून होते आणि त्या पाच आरोपींवरतीच खटला चालला आणि त्या पाच पैकी तीन आरोपी हे पुराव्याअभावी व पुराव्याअभावी त्यांची निर्दोष मुक्तता झालेली आहे. दोन आरोपी म्हणजे यांच्यावरती थेट गोळी चालवल्याचा आरोप होता, म्हणजे दोन आरोपी हे मोटरसायकलवरून आले, शरद कळसकर आणि सचिन अंदुरे, आणि त्यांनी डॉक्टर दाभोलकर यांच्यावरती ते मॉर्निंग वॉकला गेलेले असताना किंवा परतत असताना पुण्यातल्या शिंदे पुलावरती, महर्षी शिंदे पुलावरती गोळ्या झाडल्या आणि जागीच त्यांचा त्यावेळी मृत्यू झाला होता. तर त्या दोन आरोपींवरती आरोप जे ठेवण्यात आलेले होते ते इथे सिद्ध झाले असल्याचं कोर्ट कोर्टाने म्हटलेलं आहे. प्राथमिक निकाल जो आहे तो कोर्टाकडून मिळालेला आहे. एकूण निकालपत्र आपल्याला ज्यावेळेस बघायला मिळेल, जे कितीतरी पानांचं असेल, त्यामध्ये नेमक्या कुठल्या कुठल्या गोष्टींचा विचार केला गेला, कुठले कुठले कलम जी आली होती त्या ती लावण्यात आली होती, त्यातल्या कलमांविषयी न्यायालयाचं काय निरीक्षण आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला सविस्तर किंवा तपशिलात जो निकाल हा पाहायला मिळेल त्याच्यावरती त्यातनं कळू शकेल. मात्र तूर्तास प्राथमिक पातळीवरती म्हणून कोर्टानं अगदी आल्या आल्या म्हणजे पहिल्या पाच मिनिटात खरं तर न्यायालयाचं कामकाज सुरू झालं आणि पाच मिनिटात हा निकाल या ठिकाणी आलेला आहे आणि न्यायालयाने पाच पैकी तीन आरोपींना या ठिकाणी निर्दोष मुक्त केलंय, पुरावे मिळाले नाहीत.
वीस ऑगस्ट दोन हजार तेरा रोजी जो डॉक्टर दाभोलकर यांचा मर्डर झाला, ज्याच्यामध्ये एकूण पाच आरोपींना केसला पूर्ण सामोरे जावं लागलं. त्या पाच आरोपींपैकी आरोपी क्रमांक एक वीरेंद्र तावडे यांच्यावर कटकारस्थान करण्याचा आरोप होता, त्यांना निर्दोष मुक्त केलं न्यायालयाने. त्यानंतर आरोपी ॲडव्होकेट संजीव पुनाळेकर यांच्यावर आरोप होता की त्यांनी आरोपीला शस्त्र नष्ट करण्याचा सल्ला दिला, यांना सुद्धा आज न्यायालयाने निर्दोष मुक्त केलं. त्यानंतर विक्रम भावे यांना सुद्धा न्यायालयाने निर्दोष मुक्त केलं. असं सगळं असताना आरोपी क्रमांक दोन आणि तीन शरद कळसकर आणि सचिन अंदुरे यांना तीनशे दोन आणि चौतीस खाली दोषी व्यक्त करत न्यायालयाने जन्मठेपेची शिक्षा दिली आणि पाच लाख प्रत्येकी दंडाची सुद्धा शिक्षा केलेली आहे. दंड न भरल्यास एका वर्षाची आणखी एक कारावास होईल असा आज आदेश झालेला आहे. निकालाचा आम्ही आदर करतो. जी काही सविस्तर निकालाची प्रत आहे ती हातात आल्यानंतर त्याचा अभ्यास केल्यानंतर हा निकाल नक्कीच आम्ही चॅलेंज करणार आणि उच्च न्यायालयात या संदर्भात आम्ही दाद मागणार.
सर, यू ए पी ए जो ड्रॉप किया गया, क्यों ड्रॉप किया गया वो बताइए, और क्या आप इस फैसले को चुनौती देंगे?
जैसा कि सबको पता है कि इस केस के बारे में शुरू से ही मीडिया में और सब जगह बहुत तरह से बातचीत चली है.
काय सांगताल की आज निकाल आलेला आहे, हा निकाल तुम्हाला योग्य वाटतो का?
एक भाग या निकालातला आहे की दोन जे संशयित मारेकरी होते त्यांना त्यांना शिक्षा झालेली आहे, जन्मठेपेची शिक्षा झालेली आहे. ही निश्चितच महत्त्वाची बाब आहे. पण जे तीन जण ज्यांचा या खुनाच्या कटामध्ये सहभाग होता आणि त्याच्या मागचे जे सूत्रधार आहेत ते अजून पकडले गेलेले नाही आहेत. त्याच्यामुळं त्यांना शिक्षा व्हावी याच्यासाठी उच्च न्यायालयात आम्ही जाऊ आणि त्याच्या मागचे जे सूत्रधार आहेत त्यांना पकडलं जावं याच्यासाठी देखील ही लढाई चालू राहील.
आता तुमची पुढची स्टेप काय असणार आहे? तुम्ही लगेच उच्च न्यायालयात जाणार आहे?
हां, याच्या विरोधामध्ये उच्च न्यायालयामध्ये आम्ही याचिका दाखल करू.
वकिलांचं काय म्हणणं आलं तुमच्या आता?
वकील जे आमचे आहेत ॲडव्होकेट अभय नेवगी त्यांच्याविषयी आणि जे सी बी आयचे वकील होते प्रकाश सूर्यवंशी यांच्याविषयी मी कृतज्ञता व्यक्त करतो आणि निकालपत्र हाती आल्यानंतर त्यांच्याशी सविस्तर चर्चा करून आम्ही पुढची भूमिका घेऊ.
संघटनेच्या कार्यकर्त्यांचं काय म्हणणं आहे?
संघटनेच्या कार्यकर्त्यांच्या दृष्टीने डॉक्टरांचा खून हा एक खूप मोठा धक्का होता, पण तो पचवून अनिसचे कार्यकर्ते आज निर्धाराने उभे राहिलेले आहेत या कामामध्ये आणि हे काम पुढे नेत राहणं हेच डॉक्टरांना खरी आदरांजली आहे, संघटनेच्या प्रत्येक कार्यकर्त्याचं म्हणणं आहे.
खरं.